तळकोकणात गणेश चतुर्थीची धूम पाहायला मिळते. बाप्पाच्या आगमनाला अवघे काही तास राहिले असताना बाजारपेठेत खरेदीसाठी लोकांची गर्दी झालेली दिसून येते आहे. गणपतीच्या सजावटीसाठी रंगीबेरंगी फुलं आणि फळं बाजारात आणण्यात आली आहेत. स्थानिक शेतकरी पावसात उगवणारी फुलं व फळं बाजारात विक्रीसाठी घेऊन आले आहेत. माटवीला सजवण्यासाठी या फुलाफळांचा वापर केला जातो. चाकरमानी सुद्धा कोकणात दाखल झाले असून खरेदीसाठी बाजारात लोकांनी गर्दी केली आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल रेवडेकर यांनी.
अवघ्या काही तासांवर गणरायाचं आगमन होणार आहे आणि जर आपण पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या तळकोकणामध्ये जर पाहिलं तर कणकवलीच्या बाजारपेठा ज्या आहेत ते या बाजारपेठा सजलेल्या पाहायला मिळत आहेत. अगदी प्रत्येक दुकानामध्ये अशा पद्धतीची जी गर्दी आहे ही देखील पाहायला मिळते. अगदी मिठाईचं दुकान असेल किंवा कपड्याचं दुकान असतील किंवा जर बाजारपेठांमधील विविध फळं, फुलं, भाज्या हे घेण्यासाठी जे गणेश भक्त जे सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल झालेले आहेत ते फटाक्यांच्या दुकानांमध्ये देखील गर्दी जी आहे ती वाढलेली. सध्या पावसाचं वातावरण असल्यामुळे ही गर्दी कमी झाली असली तरी पावसाचा ओघ जो आहे तो पुढील 2 ते 3 दिवस असेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. जर आपण पाहिलं तर गणपतीच्या माटवी सजवण्यासाठी जे फळझाडं, फळझाडं जी लावली जातात ती देखील या ठिकाणी बाजारात घेण्यासाठी जी गर्दी आहे. दुकानांच्या बाहेर अगदी सजावटीचं सामान जे आहे ते अशा पद्धतीने, त्याचप्रमाणे फळं असतील यांचे अगदी बाहेरून येणारे कर्नाटक असेल किंवा अगदी गोव्यापासूनचे जे उत्पादक आहेत यांच्याकडून येणारी फळं जी आहेत ही देखील या ठिकाणी बाजारामध्ये आलेली. त्यामुळे कुठेतरी कोकणात जो चाकरमानी दाखल झालेला आहे यांचा जो ओघ आहे तो वाढलेला पाहायला मिळत आहे. त्यामुळे बाजारपेठा देखील सजलेल्या आहेत, दुकानं देखील सजलेली, त्यामुळे एकूणच गणेशोत्सवाचा माहोल जो आहे तो सध्या सिंधुदुर्गात तयार झालेला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धराज परबसह विशाल रेवडेकर, Jai Maharashtra News, Sindhudurg.